Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
भर दिवसा ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिले महिलेचा धारदार शस्त्रानं खून. नाशिकमध्ये खुनाचे सत्र सुरूच, नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण. नाशिक शहरामध्ये भर दिवसा खून झाल्यानं नाशिक हादरलं आहे. म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका ऐंशी वर्ष वृद्ध महिलेचा खून झाला आहे. नाशिकमध्ये खुनाचे सत्र सुरूच असून भर दिवसा ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचा धारदार विळ्यानं खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. कुसुम सुरेश एकबोटे असं मृत महिलेचं नाव, नाव असून पंचवटीतील गुलमोहर कॉलनी श्री स्वामी समर्थ केंद्र या परिसरातील राधानंद अपार्टमेंटमध्ये भर दिवसा ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचा खून करण्यात आला आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस उपायुक्त नितीन जाधव, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.
यामध्ये सर्व अँगलने तपास सुरू असून गुन्हेगाराची माहिती मिळालेली आहे आणि त्याच्या मागावर पोलीस पथकं आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. लवकरच अटक केली जाईल.
सर,
अ, त्या आताचीच घटना आहे, त्यामुळे सर्व अँगलने तपास सुरू आहे, पण प्राथमिक संशयित आपल्याला कोण आहे ते लक्षामध्ये येत आहे, त्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि हा देखील अँगल बघत कौटुंबिक वाद आहे किंवा कसं तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल.
हां,
सध्या तरी आरोपीला ताब्यात घेणं हा मुख्य याच्यामध्ये प्रयत्न आहे.
दोन ते तीन दिवसापूर्वी ते भांडण.
आपण ती देखील शक्यता पडताळून बघू शकतो, पण सध्या आरोपी आपण ताब्यात घेतल्या घेतल्यानंतरच नेमकं कारण काय आहे, इतर काही कारण आहे काही लक्षामध्ये येईल. अ, तपास सुरू आहे, लवकरच आरोपीला अटक केलं जाईल.
साधारणतः माल.
अ, प्राथमिक वाद आहे असं दिसतंय, परंतु आरोपी जेव्हा अटक होईल त्यालाच आपण त्याला पुष्टीरित्या आपण सांगू शकतो.
गुन्हा.
आरोपीला अटक करणे हा प्रथम प्राधान्य आहे, त्यानंतर आपण पडताळणी करून सांगू शकतो. पण आरोपी अ, कोण असू शकतो याची आपल्याला अ, माहिती आहे प्राथमिक आणि त्याला अटक करणं सुरू आहे.
या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला का?
हो, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
भर दिवसा ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचा खून झाल्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे. शहर प्रतिनिधी दादासाहेब उबाळ्यांसह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.